साठी एका स्थानिक घोडेवाल्यानं जीवाची बाजी लावली. दहशतवाद्यांशी तो एकटा भिडला. त्याच्या हातून रायफल हिसकावण्याचा प्रयत्न केला, पण निर्दयी दहशतवाद्यांनी त्याचाही जीव घेतला. दहशतवादी गोळीबार करताना अनेक स्थानिक तरुणांनी धाडस दाखवून पर्यटकांना वाचवल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. दहशतवाद्यांच्या गोळीबारात जखमी झालेल्या एका पर्यटकाला पाठीवर उचलून सुरक्षित स्थळी घेऊन जातानाचा एक स्थानिक तरुणाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. तसाच आणखीन एका काश्मिरी मुलाच्या धाडसाचा व्हिडिओ देखील व्हायरल होत आहे. पर्यटकांच्या लहान बाळाला एका काश्मिरी मुलगा कडेवर उचलून सुरक्षित ठिकाणी घेऊन जातानाचा व्हिडिओ दिसत आहे. स्थानिक मुलानं दाखवलेल्या धाडसाचं सर्वत्र कौतुक होत आहे. दहशतवादी गोळीबार करत असताना काश्मिरी मुलानं पर्यटकांच्या हातातलं बाळ आपल्या जवळ घेतलं आणि त्याला सुरक्षित ठिकाणी नेत जीव वाचवला. सध्या या काश्मिरी मुलाचं देखील सर्वत्र कौतुक होत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.